Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तीन वाजेस्तोवर खाली करायला सांगितलं इथल्या गाड्या.
काय म्हणतायत?
हे आता मालाच्या गाड्या आहेत सगळ्या.
कोण म्हटलंय?
खान खाण्यापिण्याचे पोलीसवाले
काय म्हणतात पोलीस तुम्हाला आता? हा,
गाड्या घेऊन जा बाजूला म्हणतात आम्हाला.
पण काय नक्की कारण काय दिलंय पोलिसांनी?
आता काय कोर्टाचा ऑर्डर आली म्हणाले ते.
हम्म
आता कोर्ट असं वागू शकतंय का साहेब?
हा, असं झालंय का?
हा
मग पोलिसवाल्यांनी तुम्हाला सांगितलं आता काढा बाबा, काढा.
हा काढा इथून म्हणले, मैदानला जा म्हणले. मैदान आता कुठं दिले तिकडे वाशीला आहे एक, आणि आता इथं जवळपास आहे म्हणले कुठेतरी एक.
कुठं मैदान आहे? हा, गाड्या काढा म्हटलं, पण काढल्या का तुमच्या?
हो, हे काय काढायला की काय करावं साहेब आता?
हा बघा, दाखवतो मी तुम्हाला.
बघा बघा.
पोलीस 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 बघा, दाखवतो मी तुम्हाला. पोलीस आता आले, तिथून सगळ्या गाड्या एक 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 सगळ्या आंदोलकांच्या काढायला लावल्यात पोलिसांनी आणि सांगितलं की कोर्टाने निर्देश दिले त्याचंच पालन आता पोलीस करतायत.
आम्ही काय आतंकवादी आहे का?
काय आलं? हा बोला.
आम्ही आतंकवादी आहे का इथं आलोय? आम्ही आमचा न्याय हक्क मागाय आलोय.
हा, मग आता काय म्हटलं तुम्हाला?
तर आज आम्हाला इथून आता आम्ही जेव्हा बसलो तिथं मला उठवलं.
कोण काय बोललं? हा
साईटला बसलो होतो, काय यांच्या रस्त्याला काय अडथळा नव्हता, काय नव्हता.
हा
आज आम्ही पंढरपूर पाचवा दिवस आहे आमचा इथं येऊन.
हा बाजूला.
आई बघितलं यांची दादा हिटलरशाही यांची, उघड उघड.
हा हम्म
आम्ही काय पाकिस्तानमधून आलोय का कुठून अफगाणिस्तानमधून आलोय?
हम्म
आज आम्ही महाराष्ट्रीयनच आहे ना, Maratha आहे ना. मुंबई काय आमचीच आहे की काय लोकांची आहे कोणाची? परपर्यंत परपर्यंत त्याला तुम्ही सहन करता. आज आम्हाला आम्ही आलो चार दिवस तुमच्यापाशी, तुम्ही आम्हाला सहन करून घेऊ शकणार की तुम्हाला किती त्रास होतोय?
काय सांगितलं पोलिसांनी तुम्हाला?
पोलिसांनी सांगितले खाली करा मैदान, इथून जावा, ही गाड्या बिड्या तुमच्या सगळ्या काढा, हे करा ते करा.
हा, पोलीस फौजफाटा बघा आता हळूहळू हळूहळू सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून पोलीस यायला सुरू झालेत. तीन वाजेची डेडलाईन आहे. तीन वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा असं क्लिअर कट कोर्टाने सांगितलंय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि चीफ मिनिस्टर यांनी सांगितलं की कोर्टाचं ह्याचं शासन सगळं त्याचा जो काही निर्णय असेल तो मान्य करेल असं आता सांगितलंय. अ भाई, तुमची गाडी आहे का? गाडी आहे का तुमची इथं? गाडी आहे का? तिकडे गेली का? मग आता काढायला लागले गाड्या का? अजून वेळ आहे? हा, काय करतात बघा आता इकडे दाखवतो तुम्हाला. पोलीस आणि एसआरपीएफ ची मंडळी सगळी पोहोचली आहेत. अन्न जे सगळं आधी वाढायला आणलं होतं ते आता इथून घेऊन जायला लावतात वेगवेगळ्या लोकांना आणि गाड्या सगळ्या क्लीन करतायत. इथं सुद्धा मंडळी वेगवेगळी जमली आहेत. इथं आझाद मैदान हा सगळं असतं. काय रे भैया, काय करतोय?
अं, काय नाही सर, आता यानं सांगितलेलं आहे की हे तुम्ही आता.
पोलीसवाले आम्हाला म्हणतात उचलून घ्या इथून, गाड्या काढा. कशाबद्दल काढा? मग आता हे अन्न आम्ही एवढ्या लांबून आणलं, आम्ही सहाशे किलोमीटर संभाजीनगरवरून आणलं आम्ही,
कन्नडवरून.
कन्नडवरून.
मग आता काय झालं?
ते पोलीसवाले म्हणतात इथून गाड्या काढा, हे अन्न फेकून द्या. म्हणजे अन्न फेकायचं आहे का मग आता आम्ही आमच्या माणसासाठी आम्ही अन्न आणलं, फेकून द्यायचं का आम्ही हे?
हा
मग मंत्रालयात नेऊन फेकावं हे अन्न?
हम्म
नेमकं काय करावं, काय करावं नेमकं?
नाही, पण ते आता म्हणतात की कोर्टाचा आदेश होता, तीन वाजेपर्यंत खाली केलं पाहिजे. मग
आदेश आम्हाला काही बी, आम्ही थांबणारच थांबणारच थांबणारच, आम्ही जाणार नाही, हलणार नाही, हलणार नाही आम्ही. हो हो.
सगळी मराठी इथं आता बांधव इकडे जमलेत आणि आता घोषणाबाजी पण सुरू झाली. हा इकडचा रस्ता मला दाखवायचा, हा आझाद मैदानाकडे जिथे जरांगे पाटील आंदोलनाला बसलेत तिथे हा रस्ता जातो. आता पोलिसांचं म्हणणं आहे की तीन वाजेपर्यंत त्यांना आदेश हा रस्ता मोकळा करून घ्यायचा. त्या आदेशानुसार हे सगळे इथं पोहोचलेत. आता पोलीस आलेत तर मात्र कार्यकर्ते काय ऐकायला हे सगळ्यामध्ये तयार नाहीत. मंदार कॅमेरावर लाव, जाऊ दे जाऊ दे. ए, काय झालं भाई?
काय पोलीस प्रशासन
हा, काय म्हणतात ते?
पोलीस प्रशासन दांडगाव्यानं आता आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे सरकार. हा नक्की करायचं काय? जर आरक्षण देत नाही काय, कशा कशाच्या आधारावर मराठ्यांनी राहायचं? बहुसंख्य आहे म्हणून काय आम्ही देश देशातनं सोडून देता का आम्हाला? हा हा देश सोडून जाऊ का? बहुसंख्य आहे बहुसंख्य आहे म्हणून आम्ही कुणबी आहे, आमचं दाखला आहे ते. हा आमचं दाखला आहेत. हा कुणबी दाखला आहे, ते नोंदी निघाले ते अठ्ठावन्न लाख. हा बर, दादा काय म्हणते ते की बाबांनो आहे ही मुंबई मुंबई गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट लागू करा. हा हा अतिरेकपणा चाललाय. हा आम्ही काय नक्षलवादी आहे का?
पोलीस कुठं जा सांगतात तुम्हाला?
हा
कुठं जा असं म्हणतात पोलीस?
आम्हाला म्हणतात घरी जाव, घरी जावा, घरी जावा. पोलीस प्रशासन म्हणतंय घरी जावा, थांबू नका इथं, थांबू नका म्हणजे आंदोलन चिरडण्याचाच प्रयत्न आहे ना.
आता पोलीस आणि आंदोलकांमध्ये पण इथं जरा चाललंय. काय म्हणणं आहे साहेब? काय
दोन मिनिटं
पर्याय व्यवस्था उपलब्ध करून द्यावी आम्हाला शासनाने, बाकी काहीच मागणी नाही आमची.
आता आता इथून आता मुंबई पोलीस तिथे आले आणि सांगितलं गाड्या तुम्ही काढा.
न्यायालयाने आदेश दिलाय की गाड्या काढा.
गाड्या कुठे काढायच्या?
न्यायालयाने सांगितलं की मैदान रिकामं करून द्या, पण आम्ही गाड्या लावायच्या कुठे?
मैदान रिकामा करा. कुठे?
कोर्टाने आदेश दिला, कोर्टाने आदेश दिला, पण गाड्या लावायचं कुठं हा आदेश कुठे दिलाय की बुवा तुम्ही व्यवस्था कुठे केलेली, तुमच्या आदेश द्या ना. हा आदेश कोर्ट आदेश अर्धांगी देते, कोर्ट पूर्ण आदेश देत नाही.
आम्हाला पर्याय व्यवस्था एवढंच आमची मागणी.
आता तुम्ही गाड्या काढायला सांगितल्या.
अरे शर्ट नाही घातला का तू?
ये मग आता गाड्या काढा म्हणाले तर कपडे कसे घाला, आंघोळ कशी कराव?
अरे काय साबण आणलं हातात? काय साबण आहे? आंघोळ चालला होता काय?
आंघोळीला जात होतो पण हे पोलीसवाले इकडे जा तिकडे जा मॅडम बोलवायले. विनाकारण Maratha समाजाला त्रास द्यायले. आम्ही गुन्हा गोविंदाने या ठिकाणी उपोषण करत आहोत. आंघोळ सुद्धा करू देत नाहीत आम्हाला. आणि मीडियावर दाखवत आहेत की अशी व्यवस्था केली तशी व्यवस्था केली, इथं कसल्याही प्रकारचं नाही. जाणून बुजून जाणून बुजून या ठिकाणी Maratha समाजाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, जाणून बुजून Maratha समाजाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय.
नाही नाही, पण मला सांग, तू नक्की आंघोळीला चालला कुठं होता आणि मग तुला कुठं पोलीस भेटले आणि त्यांनी सांगितलं की बाबा निघ इथून, काय तर मला सांग थोडं समजावून सांग.
त्यांनी म्हणले आता आंघोळ बिंगोळ काही करायचं नाही, उपोषण मागे घेतलंय, तुम्ही जा इथून. जरांगे पाटलाचा आदेश आलाय की मराठ्यांनी मुंबई सोडायची, पण जरांगे पाटलाचा आदेश काही आलेला नाही.
चुकीच्या बातम्या पसरवायला लागल्यात.
चुकीच्या बातम्या पसरवत आहेत. आमचं आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करतायत, आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करतायत.
हा
हे बघा, साबण आहे माझ्याकडे, टावेल आहे.
आम्हाला सर आता पोलीस प्रशासन
थांबा जरा, थांबा जरा, ते त्याचं आंघोळ पण राहिली राव, तुम्ही करून आलाय, थांबा ना. हा
राहिली ना राव, मी अंघोळ राहिली, बंद करायलेत, पाणी बंद करायलेत. महानगरपालिकेवाले म्हणाले सगळं आहे म्हणालेत. हो सर,
सगळं पाणी पण आता तुझं घेतलं काढून
हा सर, पाणी पण घेतलं. आता आंघोळ कशी करू मी?
आणि निघायला लावलं आता.
आता निघायला लावले, आता कपडे पण नाहीत माझ्याकडे, काय घालू मी आता?
अरे बापरे.
हो,
आणि नाही नाही, मग आता एक मिनिट, तू कुठला आहेस म्हटला?
मी नांदेड जिल्ह्यातला आहे.
नांदेड जिल्ह्यातला आहे.
हो,
बरं बरं बरं, काय करतोस आणि?
मी शेती करतो साहेब. बीसीए झाले साहेब, माझं बीसीए झाले, बीसीए.
बरं बरं बरं, जा जा तू आंघोळ कर मित्रा लवकर, कारण ते निघायला सांगतात ना, तीन वाजताची वेळ आहे.
आता कुठं करू आंघोळ साहेब?
हा
आंघोळ कुठं करू आता? कपडे पण नाहीत.
अरे बरोबर आहे.
हो.
ए बाबा, ह्याला पाणी द्या कुठेतरी. हा काय झालं महाराज, तुम्ही सांगा काय झालं?
बातम्या देतात.
आम्हाला आता पोलिसांची गर्दी या ठिकाणी आली, असं वाटलं की मिलिटरी आमच्या अंगावर धावून या सरकारनं सोडले.
हा, बरोबर
आम्ही प्रश्न विचारला की तुम्ही आम्हाला गाड्या काढायला सांगताय, तुम्ही आम्हाला इथलं मैदान खाली करायला सांगताय, न्यायालयानं तुम्हाला आदेश दिले असं सांगताय, मात्र जर आम्ही इथल्या गाड्या काढायच्या तर मग लावायच्या कुठं?
बरोबर.
पर्यायी व्यवस्था तुम्ही आम्हाला उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनानं सदरक्षणा आणि खलनिग्रहण या भूमिकेखाली आमची सुरक्षा करण्याच्या ऐवजी ते आमच्या अंगावर धावून येण्याचं काम करतायत आणि सांगतायत की इथल्या सरकारनं, इथल्या न्यायालयानं आदेश दिलेला आहे की गाड्या खाली करा, इथल्या गाड्या बाजूला करा. आम्ही त्यांना खडसावून प्रश्न विचारले, तुम्ही फक्त गाड्या बाजूला काढा म्हणून सांगताय, पण लावायचं कुठं ते कोण सांगणार?
त्याच्यासाठी तुम्हाला जागा दिली असं पोलिसांचं म्हणणं आहे.
ज्या जागा आम्हाला व्यवस्था उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या जागा, त्या पार्किंग पूर्णतः भरलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही रस्त्यावरती गाडी लावली आहे.
भरलेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकताय इथं उपस्थित असलेल्या नव्वद टक्के गाड्या ह्या अन्न पुरवठा करणाऱ्या आहेत. इथं उपस्थित असणाऱ्या ज्या नव्वद टक्के गाड्या आहेत ही एकही प्रायव्हेट गाडी नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथल्या गरजवंत मराठ्यांना अन्न पुरवठा करण्यासाठी आलेल्या या गाड्या आहेत.
चालले सगळे तिकडे. चला पोलीस पुढे सरकतात तसे मंदार. चला आणखी. ओ ताई, तुम्ही कुठून आला?
हा?
तुम्ही कुठून आला?
मी नांदेडून आले.
नांदेडहून. कधी आला इकडे?
मी आता सकाळी आले.
सकाळी आले.
हा,
मग आता तर सांगितलं तीन वाजता रस्ता खाली करा म्हणून.
कसं कसं आम्हाला आरक्षण द्या म्हणून आम्ही निघून जातो. आम्हाला काही गरज नाही. आम्हाला कोणाला भांडणं करायचं नाही. कोण्या पक्षाचे नाहीत आम्ही, कोण्या संघटनेचे नाहीत, आम्ही मराठ्याचे आहेत. आम्ही आरक्षणासाठी आलोत. सरकार मायबापानं, फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, अजितदादांना आम्हाला आरक्षण द्यावं, आम्ही निघून जाता. आम्हाला काही पाहिजे नाही. आम्ही त्याला निवडून देता, आमचं वचन आहे. आम्ही त्याला पहिलेपासून निवडून देत आले, आता बी निवडून देता, पण आम्हाला आरक्षण द्या. आमच्या लेकरं बाळ जीव द्यायलेत आरक्षणापायी. आम्हाला खूप त्रास आहे. आमचे सोयरेधऱ्याचे लेकरं मेलेत.
आता आम्हाला त्रास सहन होईना गेलाय. आमच्या हिशाची एक भाकर सगळ्याची आहे. आमचा हिस्सा कुठं गेला? आमचा हिस्सा आम्हाला द्या. चतकर असो, कोरबर असो, काही असो, आमचा हिस्सा आम्हाला द्या. आम्हाला काही भांडण नाही, आम्हाला काही गर्दा करायचं नाही, धिंगाणा करायचं नाही. आम्हाला आरक्षण द्या. आमचं जे संविधानानं दिलेलं आहे, ओबीसी मधून दिले दिलेलं आहे आम्हाला, सरकारनं दिलेलं आहे आम्हाला. आमचे काही लोक गेलेले आहेत, आम्ही थोडेच मोजके आहेत, त्याच्यासाठी आमचे जरांगे दादा उपोषणाला बसलेत.
ऐका ताई, ताई, कोर्टा एकदम सगळ्या मागण्या तुमच्या बरोबर आहेत.
म्हणून आम्ही मागायला, दुसरं काहीच करायचं नाही आम्हाला.
माझं फक्त म्हणणं एकच आहे, कोर्टाने आदेश दिलाय तीन वाजेपर्यंत रस्ते खाली करा. आता कसं काय होणार हे माझा तुम्हालाच प्रश्न आहे.
कसं कशा आम्ही आम्ही काय केलं सांगा की आम्ही संविधान संविधाना संविधानानुसार आम्ही बसलो.
हा तेच तुम
आम्हाला हक्क आहे किंवा आम्हाला हक्क आहे की बसायचा. संविधानामध्ये आम्हाला हक्क आहे बसायचा, आम्हाला मागायचा, आमच्या मागण्या मान्य करायचा. मला सांगा, रात्री बेरात्रीतून तुम्ही सरकार बदलता, रात्री बेरात्रीतून तुम्ही कोणाला किती बी आरक्षण देता, मराठ्यानं काय तुमचं वाटोळ केलंय सांगा की? आज इतका टक्के समाज, आमचा Maratha समाज किती टक्के आहे, त्याच्यामध्ये आम्ही आता गरीब झालो. पहिले होते आमचे बाप दादे, आमचे खापर पंजे पंजे श्रीमंत होते. पण मला सांगा, जर घरात पिकानं आता शेत पा- वरून पाऊस नीट पडणार, पडला की लईच पडायला, पडणार गेले की काहीच नाही. काय पिकायला त्या शेतामध्ये? काहीच पीक नाही गेले. लेकरा बाळाला शिकवाव कसं? दोन दोन तीन तीन लाख रुपये त्याची फीस भराव कुठून? आज दुसऱ्या समाजाला, आमच्या आमच्या बंधू समाजाला थोडी थोडी फीस आहे ना, आम्हाला जास्त फीस आहे. मग आमची फीस कमी करा, आम्हाला आरक्षणात घ्या, काहीतरी करा की करा की आमच्यासाठी काहीतरी करा.
ठीक आहे. ए बाबा, तू गेला नाही का अजून आंघोळ करायला?
अहो साहेब, जाऊच देणार आलेत आंघोळीला, म्हणून तर थांबलो इथं आता.
जा तू पहिले, जा पहिले.
हो साहेब.
हा बोल बोल, काय म्हणतो काय म्हणतो?
हा, मला आंघोळीला जायचं साहेब.
अरे हो तेच म्हटलं, तू मगाशी मला भेटला ना, मला वाटलं गेला तू.
पोलीसवाले जाऊ देणार आलेत ना तिथं. इथं मीडियावर एक बोलायले, तिकडे एक बोलायले, तिथं गेले की जा जा तीन वाजता जा म्हणाले. आम्ही काय आतंकवादी आहोत? आमच्या सोबत काय बंदुकी आहात काय? काय आम्ही गोरगरिबाईचे लेकरं साहेब. इथं आले आम्ही तर आम्हाला असं टी I P आले, पोलीसवाले, आर्मीवाले, जस काय सर पाकिस्तानमधून दहशतवादी आले आमच्या सोबत वागायलेत.
बघा बाहेर काय परिस्थिती आहे, तर पोरं आंघोळ निघाले तर त्यांना पाणी पण नाही आणि आता जावं लागतंय वगैरे असं सगळं दिसतंय. पोलिसांचं म्हणणं आहे की बाबा कोर्टाचे निर्देश आहेत तर तुम्ही गाड्या काढून घेतल्या पाहिजेत. आता ते काढायला तयार नाही म्हणून इथं सगळीकडे आंदोलन सगळे पसरलेत. पण माझा सहकारी स्वानंद दत्ता आझाद मैदानाच्या आतमध्ये, स्वानंद बाहेर तर ही परिस्थिती आहे, आझाद मैदानामध्ये नक्की काय चाललंय स्वानंद?